ज्या ठाणा स्टेशनवर दररोज दहा लाखाच्या वरती प्रवासी वाहतूक करत असतात, त्याचा लोड कमी करण्याकरता नवीन स्टेशनची निर्मिती स्मार्ट सिटी मार्फत करण्याचे ठरवले. साठ टक्के काम स्मार्ट सिटी आणि ठाणे महानगरपालिकेने बनवलेलं आहे. उरलेलं चाळीस टक्के काम स्टेशनची निर्मिती रेल्वे मंत्रालयातर्फे करणार होते, परंतु एकशे वीस करोड जो पूर्वी खर्च येणार होता तो खर्च आता दोनशे पंचेचाळीस करोडच्या वरती झालेला आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत रेल्वे मंत्र्यांनी सदरचा खर्च रेल्वे मंत्रालय करेल असं फिक्स केलं आणि तसं जाहीर केलं, परंतु अद्यापही त्या संदर्भात खालती रेल्वे मंत्रालयाने रेल्वे मंत्र्यांच्या मार्फत खाली मेसेज दिलेला नाहीये. वारंवार ही मागणी मी सातत्याने करत आहे.
धन्यवाद माननीय सदस्य.
जुलै दोन हजार पंचवीस मध्ये स्मार्ट सिटी कंपनी बंद झाली, त्यामुळे येणारा निधी आता बंद झालेला आहे. महानगरपालिकेची कॅपॅसिटी नाहीये, कोविड नंतर परिस्थिती वाईट आहे, तरी लवकरात लवकर रेल्वे मंत्रालयाने तो खर्च उचलून ते स्टेशन पूर्ण करावे ही विनंती मी आपणास करत आहे.
माननीय सदस्य श्रीमती अनिता सुखदर्शनी जी.